जय शिवराय भावांनो. चला तर तुम्हाला व्हिडिओचा प्रिव्ह्यू आवडलेला असेल. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे ॲटिट्यूड स्टेटसवरती. चला तर आता आपण जराही न वेळ घालवता एडिटिंगला सुरुवात करूया. अलाइट मोशनवरती जायचं आहे आपल्याला. त्यानंतर attitude status video एडिटिंगवरती जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे एक इम इमेज दिले जाईल. त्या इमेजला शेवटपर्यंत जायचं आहे. अशा प्रकारे इथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. वरती थ्री डॉटवर जाऊन या इमेजला फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे अकरा सेकंडपर्यंत. ते इमेजवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिट करायचं आहे त्याला. या इमेजवरती क्लिक करायचं आहे. फर्स्टवाल्या आपण पार्ट केला होता त्याच्या ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन ते कलरमध्ये जाऊन ल्युमिनस करायचं आहे अशा प्रकारे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. तुम्हाला एक ब्लॅक कलरची शॅडो दिली जाईल. फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तिला आपण असं शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर तिचा रोटेट करायचं आहे अशा प्रकारे. तिची साईज अशा प्रकारे वाढवून घ्यायची. अशा प्रकारे साईज वाढवल्यानंतर आपल्याला एक डायलॉग पी एन जी दिली जाईल. तिला अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. तिला अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचे आहे. असं तिला पण आपण शेवटपर्यंत आणायचं आहे. अकरा सेकंडपर्यंत आल्यानंतर तिला स्प्लिट करायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल. तिला अशा शेवट शेवटपर्यंत शेवटच्या बीटपर्यंत घ्याय आणायचं आणि पुढचा भाग कट करायचा आहे. थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवर जाऊन लाईटन करायचं आहे, स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे.
त्यानंतर समोर आल्यानंतर तुम्हाला दहा सेकंडपर्यंत आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे हे दिसेल, बीट दिलेला दिसेल, त्याच्यावरती जायचे आहे, या शेपमध्ये जायचे आहे. तुम्हाला हे दोन नंबरचा बॉक्स सिलेक्ट करायचा आहे, त्याला अशा प्रकारे त्याची साईज वाढवायची, कलरमध्ये जायचं आहे, त्याला ब्लॅक करायचे, व्हाईट करायचे. परत इथं आल्यानंतर त्याला स्प्लिट करायचे, परत पुढे जायचं, त्याला स्प्लिट करायचं, जो पुढचा भाग आहे त्याला कट करायचा. त्यानंतर त्या बॉक्सवरती सिलेक्ट ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे आणि इफेक्टवरती जाऊन ॲड इफेक्ट करायचा आहे. फ्लिकर इफेक्ट नावाचा आपल्याला हे करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे त्याची फ्रिक्वेन्सी वाढवायची. त्यानंतर त्याची स्ट्रेंथ पूर्ण वाढवून द्यायची, त्याची सीड पण वाढवायची. अशा प्रकारे सीड आपल्याला एक पॉईंट पाच ठेवायची. परत तो इफेक्टमध्ये जायचं आहे, पहिल्याच बॉक्सवरती क्लिक करून इथे थ्री डॉटवर जाऊन कॉपी करून घ्यायचा आहे. तोच इफेक्ट आपल्याला दुसऱ्या याला जोडायचा आहे बॉक्सला, अशा प्रकारे. त्यानंतर बॅक यायचं आहे, आपल्याला शेक इफेक्टवरती जायचं आहे. त्याच्यावर शेक इफेक्टवरती गेल्यानंतर इफेक्टवर जाऊन थ्री डॉटवर जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, परत आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. आपण जो इमेज घेतलेला होता त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आपल्याला ती डायलॉगच्या पी एन जीला पण तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला कोपऱ्यामध्ये जायचं आहे. त्यानंतर असा ऑप्शन आहे व्हिडिओचं, त्याची क्वालिटी तुम्हाला तुमच्या तुम्हाला जशी वाटेल तशी तुम्ही वाढवू शकता क्वालिटी. नंतर त्यानंतर एक्सपोर्ट करायचे.